Shri Swami Samarth. आजचा दिवस काही राशींसाठी सोन्यासारखा ठरणार आहे, तर काही राशींना आज थोडा संघर्ष करावा लागू शकतो. आज महादेवाची अपार कृपा कोणत्या राशींवर होणार आहे आणि कोणत्या राशींनी आज जपून पावले टाकावी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे एक खास उपाय जो आज तुमचं नशीब बदलू शकतो. या राशींना आज नशीब देणार साथ, तर या राशींना करावा लागणार संघर्ष. आज रोजी महादेवाची अपार कृपा सर्वांवर राहील. आजच्या दिवशी शिव मंदिरात जाऊन पूजा करणे व शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे लाभदायक ठरेल. आज काही राशींची व्यवसायात प्रगती होईल, तर काही राशींची आर्थिक स्थिती सुधारेल. आज काही राशींसाठी विवाह प्रस्ताव येतील. तसेच आज होणाऱ्या ग्रह गोचरचा परिणाम सर्व राशींवर होताना दिसेल. आज काही राशींना बोलण्यावर कंट्रोल करावा लागेल. चला तर मेष ते मीन राशीपर्यंत करिअर, वैयक्तिक जीवन आणि आर्थिक बाबतीत तुमचा दिवस कसा असेल जाणून घेऊया आजचे राशिभविष्य. मेष, मतभेद दूर होतील. राजकारणात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. सत्तेत असलेल्या लोकांची मदत मिळेल. आज तुम्हाला तुमच्या आईवडिलांची सेवा करण्याची संधी मिळेल. प्रेम जीवनात नवीन उत्साह येईल. आज तुमच्या घरात गोंधळाचे वातावरण राहील. चर्चा केल्याने मतभेद दूर होतील. तुम्हाला तुमच्या जिवलग मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. त्यांच्यासोबत तुम्ही लांबचा प्रवास करू शकता. तुमच्या मुलांनी चांगले काम केल्याने तुम्हाला आनंद होईल. तुमचा जोडीदार नाराज असेल तर त्याला मनवण्याचा प्रयत्न करा. आज तुमचे भाग्य बहात्तर टक्के तुमच्या बाजूने आहे. भगवान विष्णूची आराधना करा. वृषभ, प्रेम जीवनात गोडवा राहील. तुमची काही कामे खूप दिवसांपासून अपूर्ण असतील तर ती पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. विद्यार्थ्यांनी एकजूट राहून अभ्यास करावा, त्यामुळे त्यांना परीक्षेत यश मिळेल. आज तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचा कोर्टात खटला चालू असेल तर त्यात तुम्हाला यश मिळेल. आज सासरच्या लोकांबरोबर वाद होऊ शकतो. प्रेम जीवनात गोडवा राहील. जुन्या भांडणातून सुटका मिळेल, ज्यामुळे तुम्हाला आराम वाटेल. आज तुमचे भाग्य एकोणऐंशी टक्के तुमच्या बाजूने आहे. पिवळ्या वस्तू दान करा. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. मिथुन, शत्रूंपासून सावध राहावे.
आज तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी शत्रूंपासून सावध राहावे लागेल, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. कुटुंबासोबत भविष्याची योजना करण्यावर चर्चा होईल, यामुळे तुम्हाला हलके वाटेल. व्यावसायिक कामात अनुभवी लोकांची मदत घ्या. तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुम्हाला तुमच्या कौटुंबिक व्यवसायात यश मिळवून देईल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. संध्याकाळी कोणत्याही वादात पडू नका, अन्यथा कोर्टात खटला होऊ शकतो. आज आरोग्याची काळजी घ्या आणि खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. आज तुमचे भाग्य सत्त्याण्णव टक्के तुमच्या बाजूने आहे. माता सरस्वतीची पूजा करा. कर्क, विश्वासघात होऊ शकतो. आज तुमच्या प्रेम जीवनात तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. इतरांची मदत घेतल्याने तुम्हाला यश मिळेल. व्यवसायासाठी केलेला प्रवास आनंददायी आणि फायदेशीर राहील. पण आज तुम्हाला तुमच्या जीवनसाथीच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. घरातील समस्या सोडवण्यासाठी आज तुम्ही मोठ्या लोकांबरोबर चर्चा कराल, ज्यामुळे तुम्हाला हलके वाटेल. तुमच्या पराक्रमामुळे तुमची रखडलेली कामे आज पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना शिक्षकांचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे त्यांना परीक्षेत यश मिळेल. कामाच्या ठिकाणी आज तुमच्या सहकार्यामुळे तुमचा विश्वासघात होऊ शकतो. आज तुमचे भाग्य पंच्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. सिंह, नशिबाची साथ मिळेल. आज तुमची धार्मिक कार्यात आवड वाढेल. सामाजिक कार्य केल्याने तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मुलांच्या लग्नाची चिंता आज दूर होईल. व्यवसायात मोठ्या व्यक्तीची मदत तुम्हाला सर्व समस्यांपासून वाचवेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी वेळ चांगला आहे. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कामाच्या ठिकाणी सकारात्मक विचार तुम्हाला ऊर्जा देईल. अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. आज तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदी असाल. आज तुमचे भाग्य एक्क्याण्णव टक्के तुमच्या बाजूने आहे. गुरुजन किंवा मोठ्या लोकांचा आशीर्वाद घ्या. कन्या, महत्त्वाचे व्यवहार टाळा. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर वेळ चांगली नाही. नशीब तुम्हाला साथ देणार नाही, त्यामुळे असे करू नका. प्रेम जीवनात आज नवीन अनुभव येईल. कामाच्या ठिकाणी आज एका मैत्रिणीमुळे तुम्हाला प्रगतीची संधी मिळेल. मित्र आणि नातेवाईकांमुळे तुम्हाला अनावश्यक खर्च येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होईल. तुमच्यावरील जुने कर्ज फेडले जाईल. आज महत्त्वाचे व्यवहार टाळा. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल आणि त्यांच्या समस्या सोडवण्यास मदत कराल.
आज तुमचे भाग्य ब्याण्णव टक्के तुमच्या बाजूने आहे. भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. तूळ रखडलेली कामे पूर्ण होतील. आज संध्याकाळी गाडी चालवताना काळजी घ्या. तुम्हाला व्यवसायात चांगली बातमी मिळेल, त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. जर तुमच्या कुटुंबाच्या संपत्तीवरून वाद सुरू असेल तर तो आज संपेल. मित्र आणि भावांच्या मदतीने तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. एखाद्या कर्मचाऱ्यामुळे किंवा नातेवाईकामुळे तुम्हाला आज ताण येऊ शकतो. आज कोणाशीही पैशांचे व्यवहार करू नका. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून फायदा होईल आणि तुमच्या घरातील वस्तू वाढतील. विद्यार्थ्यांना भविष्यासाठी चांगली बातमी मिळू शकते. आज तुमचे भाग्य चौऱ्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने आहे. पांढऱ्या वस्तू दान करा. वृश्चिक, भविष्य उज्ज्वल होईल. विद्यार्थी त्यांच्या भविष्यासाठी आवश्यक कौशल्ये निवडतील, ज्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुमच्या बोलण्यातील गोडवा तुमच्या प्रतिष्ठेत वाढ करेल. तुमचे मित्र वाढतील. घरातील वातावरण चांगले राहील आणि तुम्हाला तुमच्या वडिलांचे मार्गदर्शन मिळेल. भाऊ बहिणींशी संबंध सुधारतील आणि प्रेम जीवनात तुम्हाला भेटवस्तू मिळेल. तुमचा जीवनसाथी तुम्हाला प्रत्येक कामात मदत करेल. जे नोकरी शोधत आहेत त्यांना आज चांगली संधी मिळतील. आज तुमचे भाग्य एकोणसत्तर टक्के तुमच्या बाजूने आहे. शिव चालिसा वाचा. धनु, विवाह प्रस्ताव येतील. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांना आज चांगले विवाह प्रस्ताव येतील. यामुळे कुटुंबातील सदस्य आनंदी होतील. व्यवसायात सकारात्मक बदल केल्याने फायदा होईल. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागेल. तुमचे कोणतेही काम खूप दिवसांपासून रखडले असेल तर ते आज पूर्ण होईल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुम्हाला कामाच्या ठिकाणी मदत करेल. तुम्हाला तुमच्या भाऊ आणि मित्रांना मदत करण्याची संधी मिळेल. आज तुमचे भाग्य सत्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने आहे. गायीला हिरवा चारा खाऊ घाला. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.